तर मी चाललेली आहे माझ्या आत्या सासूकडे. तर म्हटलं चला जाता जाता थोडंसं सामान पण घेऊन जाऊ दुकानामधलं. तर छान असं दुकानामधलं फटाफट सामान घेतलेलं आहे मी. आणि मग काय तर सरप्राईज आहे माझ्या छोट्या मुलासाठी. तर माझ्या आत्या सासूंकडे मला जायचं आहे. तर चला, हे आहे माझ्या आत्या सासूचं घर आणि माझ्या छोट्या मुलाला <coughs> आत्या सरप्राईज देणार आहे. तर काय सरप्राईज आहे ते तुम्हाला दाखवते. तर ना जेव्हापासून तो छोटा होता ना तेव्हापासून त्याला खूप गुलाबजामुन आवडतात. तर आत्या सासू आहे माझी, ही त्यांची आत्या म्हणजे माझ्या मिस्टरांची आत्या आणि हे आहेत मामा. तर आत्या सासू ना खूप छान गुलाबजामुन घरी बनवते. एक नंबर टेस्टी गुलाबजामुन असतात. आणि माझ्या मुलांसाठी ना ती आठवड्यातून 15 दिवसातून अशी बनवतच असते आणि मग काय तर डब्बा भरून देत असते. तर त्याच्यासाठी ही होती सरप्राईज. तर पाहू शकताय किती छान गुलाबजामुन बनवलेले आहेत घरी. तर ह्या आत्या सासू आहेत, त्यांनी त्यांचं इतकं प्रेम आहे ना माझ्या मुलांवर आणि माझ्यावर, माझ्या मिस्टरांवर पण. माझी जशी सासू प्रेम करते तशीच माझी ही आत्या सासू पण आहे. एक नंबर रेसिपी असतात तिच्याकडे ना, खूप छान बनवते, खूप प्रेमळसुद्धा आहे. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.